कलेट कलेट चालली ऑर्डर. वेळ लावलं ते कलेट. हे बघ कसले ताजा तो ताजा. हे बघ काजू कतरी आणि एकदम फ्रेश. आता या अलिबागला मच्छी चालू झाली, फ्रेश ते फ्रेश,
ताजी आहे एकदम.
ताजी एकदम ताजी. हे बघ कापलेली मच्छी बघा, कापरी पापलेट. हे बघ कसले आहेत ते, एक नंबर. हे बघ सोडकोड बी आलेली आहे. कोणता आहे?
निकाला निकाला राम.
हो एक नंबर मच्छी. काय सगळं कुठले पाहिजे तू?
दोन दोन बरोबर
काना कानाची शूटिंग काढतो. आया व्हॉट्सअपला टाकतो काय?
बरोबर.
आमचं चॅनल आहे, व्हॉट्सअप करा तो. ताजा ताजा बर्फांचा नाही. काय पाहिजे तुला? पापलेट यातली पाहिजे ते टायगर प्रॉन्स. हा हे बघ रावस, ताजे नि ताजे एकदम फ्रेश.
हे बघा एकदम ताजे फ्रेश.
हे बघ कटिंग चालू आहे.
कमून कमून गोला करून करून
एकदम मस्त आहे बघ कटिंग कोलबी,
रुपये गोला करून.
रावस कटिंग, रावस कटिंग.
ही रावस कटिंग आहे बघा, एकदम ताजा फ्रेश.
हा हे बघ, आता चाललंय बाहेर माल चाललाय, बाहेर चाललाय माल. कल्याण कल्याण
काढतेस फोटो? अरे फोटो काढतेस का सुरमाईचे बोलते तर बोलत तिला.
आमचे झाले काढून, एकदम फ्रेश रावस, जिवंत, ताजे नि ताजे. आता या मच्छी चालू झाली, मच्छी उपास सुटले नवरत्नांचे, लवकर या.
सबसे महंगा महंगा मच्छी मांगता होएगा तो हमारे पास आने का काशी की
हा
हो दे हात पुसला दे.
जा उन्हाळे घोडी जा.
ताजा एकदम जिवंत मच्छी खायची असेल अलिबाग मध्ये, महाग काय स्वस्त पण एकदम फ्रेश. बघ सॉफ्ट कोलंबी, टायगर प्रॉन्स सगळा एकदम फ्रेश ते फ्रेश भेटेल, जिवंत एकदम. कलट पण आहे, पापलेट पण आहे. कोलंबी बघ, समुद्राची कोलंबी, ताजी ते ताजी, बर्फातली नाही, एकदम फ्रेश, एकदम फ्रेश. ही बघ कोलंबी ताजी, ही अलिबागवाली कोलंबी, चैती कोलंबी अलिबाग.
हे बघा, चैती कोलंबी आहे, हे टायगर प्रॉन्स आहे.
का तीनशे रुपये किलो, लवकर तीनशे रुपये किलो, चैती कोलंबी तीनशे रुपये किलो.